एक ने कही दूजे ने मानी, गुरु नानक कहे दोनों ज्ञानी। आज से करीब छियासठ वर्षों पूर्व महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर के निधन पश्चात उनकी कुछ अस्थियां अमरावती के करीब नया अकोला के लिए तीन मित्रों द्वारा लाई गई। वह अस्थियां कौन लाया? कांग्रेस पक्ष क्यों दर्शन यात्रा निकालकर श्रेय लेना चाहता है? इस मार्ग पर अमरावती विभाग की राजनीति गरमाई है। कांग्रेस पक्ष क्षमा याचना करे, इस मांग को लेकर दिनांक सात दिसंबर को एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया। इस परिषद का आंखों देखा हाल ज्यों का त्यों प्रस्तुत है, कारण हमारे दर्शक स्वयं ही ज्ञानी है, जो खत का मजमू भांप लेते हैं लिफाफा देखकर।
नमस्कार, माझं नाव गौतम पिरखाजी खोब्रागडे. मी पिरखाजी सयाजी खोब्रागडे यांचा मुलगा, ज्यांनी नया अकोलामध्ये अस्थी आणल्या त्यांचा मुलगा, सर्वात लहान मुलगा.
मागे मागे मागे.
गावात काही पद वगैरे आहे का ग्रामपंचायतमध्ये?
नाही, पद पदाची झालंच नाही कधी. आता आपण मी ॲक्च्युली माझा एल एल बी सुरू आहे आणि तशी शेती करतो मी.
नाही, काय करतो काय ते सांग.
महोदय, आपणास माहिती कळविण्यात येते की दिनांक सहा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहासष्टव्या महापरिनिर्वाण दिनी अस्थिभूमी नया अकोला येथे मोठ्या गा वा वाजागाजात काँग्रेस पक्षाच्या वतीने अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने अभिवादन यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा इरविन चौक येथून वलगाव मार्गे अस्थिभूमी नया अकोला येथे जिल्हा परिषद शाळा शाळा येथील मैदानावर लाखो आंबेडकरी जनतेच्या मध्ये काँग्रेस पक्षाचे माजी पदाधिकारी, माजी महसूल मंत्री आमदार थोरात, आमदार यशोमती ठाकूर, अनिरुद्ध उर्फ बबलूजी देशमुख, सुनील देशमुख, आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी नगरसेवक बबलू शेखावत, ॲडव्होकेट दिलीप एडतकर व इतर मंडळी.
ठीक आहे, स्टोरी सांगा काय नेमकं म्हणणं ते सांगा.
म्हणणं ते सांगा.
ते काही वाचूच नका तुम्ही दादा, ते काही वाचू नका, सांगा नेमकं म्हणणं सांगा.
काय ॲक्च्युली ॲक्च्युली काँग्रेस पक्षांनी काल जी रॅली घेतली त्या रॅलीमध्ये त्यांनी रामजी छापानी यांना आमंत्रित केले व अस्थिचा इतिहास सांगायला लावला.
हां.
तो इतिहास साफ चुकीचा सांगितला रामजी छापानींनी, अस्थि गोळा करण्याचा इतिहास मी थोडक्यात सांगतो. अस्थि आणल्याचं श्रेय मिळण्याकरिता रामजी छापानी यांनी अस्थि गोळा करण्याची चुकीची माहिती दिली. त्यांनी असे म्हटले की जेव्हा यशवंत जेव्हा यशवंतराव आंबेडकर व मुकुंदराव यांचे पुतणे हे अस्थि गोळा करण्याकरिता आले असताना मी रामजी छापानी व पिरखाजी खोब्रागडे आम्ही त्यांच्यात मिसळलो आणि बाबासाहेबांच्या अस्थी गोळा करून आमच्या खिशात ठेवल्या आणि अमरावतीला परतलो. अमरावती आल्यानंतर माझ्या जवळच्या अस्थी पिरखाजीला दिल्या आणि पिरखाजीने त्या अस्थी नया अकोला येथे आणल्या. रामजी छापानींनी हे म्हणणे सरासर चुकीचे आहे. वास्तविकता ही आहे की पिरखाजी, रामजी छापानी व अन्य एक सहकारी हे तिघे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणासाठी मुंबईला गेले होते. मुंबई पोहोचल्यानंतर लाखोच्या गर्दीत ते एकमेकांपासून दुरावले होते. बाबासाहेबांचे अग्निसंस्कार झाल्यानंतर पिरखाजी दादर स्टेशनवर आले. गर्दी खूप असल्यामुळे त्यांना ट्रेनमध्ये चढता आले नाही व ट्रेनच्या प्रतीक्षेत पहाटे चार वाजले. पहाटे फ्रेश होण्याकरिता पिरखाजी जेव्हा समुद्र किनारी गेले असता त्यांना बाबासाहेबांचे पार्थिव जळत असल्याचे दिसले. ते पार्थिव जळत ते पार्थिवाजवळ गेल्यानंतर त्यांच्या मनात विचार आला की आपण यातल्या काही अस्थी सोबत न्यायला न्यायला पाहिजे. मग जवळ असलेल्या न्यूजपेपरमध्ये त्यांनी थंड झालेल्या काही अस्थी व फुले गोळा करून पायजाम्याच्या खिशात ठेवल्या आणि नऊ डिसेंबर एकोणीसशे छप्पनला नया अकोला या आपल्या गावी आले व गावी आल्यानंतर ही बाब त्यांनी आई बहिणाबाई व बाबा सयाजी यांना सांगितली. त्यांनी ही माहिती गावच्या नागरिकांना सांगितली व गावकऱ्यांनी जिथून महापरिनिर्वाणाची पहिली मिरवणूक निघाली त्याच ठिकाणी अस्थी ठेवण्याचा निर्णय घेतला. ह्याचकरिता रामजी छापानी आणि काँग्रेस पक्षाच्या रामजी छापानी यांनी काँग्रेस पक्षाच्या मंचावरून जी खोटी माहिती दिली त्या खोट्या माहितीचा आम्ही निषेध करतो व तत्काळ जन रामजी छापानी व काँग्रेस पक्षाने जनतेची माफी मागावी.
तर त्यावेळेला अस्थी पिरखाजींनी आणल्या असं तुमचं म्हणणं आहे आणि छापाणींनी उगाच त्याचं श्रेय घेण्याचं काम केलं असंही म्हणणं आहे, बरोबर?
हां.
तर छापानीजी आणि पिरखाजी सोबत परत आले का मुंबईवरून?
नाही.
नाही का? ते जे तिथे अस्थि विसर्जनाच्या वेळेला एकमेकापासून दूर गेले ते कायमचेच दूर गेले. ते वेगळ्या वेळेला आले असतील, हे वेगळ्या वेळेला आले, बरोबर?
हां.
तर जेव्हा पिरखाजी गावात आले त्यावेळेसचे कोणी प्रत्यक्ष साक्षीदार आता तुमच्यापैकी कोणी आहे का?
हे साक्षीदार आहे आणि गावचे अनेक भरपूर हे साक्षीदार आहे.
अच्छा अच्छा.
गावचे गावचे जे जिवंत काही हे आहे, हे साक्षीदार, हे सगळे गावातले हे आहे, सगळेजण गावातले साक्षीदार आहेत.
यांना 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 बोलता येतं का?
आजोबाले बोलू द्या दोन
बोलता येते का
हो.
मिनिटं.
की ते केव्हा आले होते, किती वाजता आले, कोणाला भेटले?
बोला, तुम्ही बोला थोडं.
दे ना माईक, दे ना माईक, दे ना. तो उचलून दे ना माईक जवळ दे.
तो माईक घ्या ना उचलून.
उचलून घे, दे दे जवळ नेऊन.
हे आले गावातले लोक आमचे.
मला बोलावं लागतं का?
हो, बोला बा.
बोला ना, सांगा ना काय झालं तर.
हो ना, सांगतो ना.
हा.
ते राग घेऊन इथं अकोल्याला आले ना, तेव्हा असे बरोबरीचे गडी होतेच ते.